नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दि नांदुरा अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेतर्फे लोकनियुक्त नगराध्यक्ष व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सन्मान. नांदुरा शहराच्या विकासाला नवी दिशा देणाऱ्या लोकनियुक्त नगराध्यक्ष सौ. मंगलाताई सुधीर मुरेकर यांचा नांदुरा अर्बन को ऑपरेटिव्ह बँक, नांदुरा यांच्या वतीने सन्मानपूर्वक गौरव करण्यात आला. यावेळी नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद निवडणुकीत निवडून आलेल्या नवनिर्वाचित नगरसेवकांचाही सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभास नांदुरा अर्बन को ऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व संचालक मंडळाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बँक प्रशासनाच्या वतीने नगराध्यक्ष व नगरसेवकांचे पुष्पगुच्छ, शाल व सन्मानचिन्ह देऊन अभिनंदन करण्यात आले. याप्रसंगी बोलताना मान्यवरांनी सांगितले की, लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून सौ. मंगलाताई मुरेकर यांच्यावर शहरातील जनतेने दाखवलेला विश्वास हा विकासाभिमुख नेतृत्वाची पावती आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली नांदुरा शहरात सर्वसमावेशक विकास, पारदर्शक प्रशासन व लोकहिताचे निर्णय होतील, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. नगराध्यक्ष सौ. मंगलाताई सुधीर मुरेकर यांनी सत्काराबद्दल आभार मानताना सांगितले की, नांदुरा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन प्रामाणिक प्रयत्न करण्यात येतील. शहरातील नागरी समस्या, पायाभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा व विकासकामांना प्राधान्य देण्यात येईल, असेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमात नवनिर्वाचित नगरसेवकांनीही मनोगत व्यक्त करताना बँक प्रशासनाचे आभार मानले व शहराच्या प्रगतीसाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. संपूर्ण कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला असून नांदुरा शहरातील सामाजिक, आर्थिक व सहकार क्षेत्रातील सकारात्मक सहकार्याचे चित्र यावेळी पाहायला मिळाले.